हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावाच. तर आत्ता सध्याचं मुंबईचं वातावरण असं आहे ना, तर भरपूर पाऊस चालू आहे. भरपूर रायगड जिल्ह्यामध्ये भरपूर पाऊस पडण्याची शक्यता आहे या आजच्या दिवसामध्ये. तर काल रात्रीपासून भरपूर पाऊस पडतोय, कालपासूनच. तर आज तर सूर्य पण नाही उगवला, नुसता पाऊस चाललेला आहे. तर ना आता मी करते आहे स्वयंपाक, संध्याकाळचा स्वयंपाक करते. तर एक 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 माझं चाललेलं आहे. म्हणजे आता कसं श्रावण महिना लागेल आता आणि आषाढ महिना संपत आलेला आहे, तर त्याच्यामुळे मग श्रावण महिन्यात आम्ही तर काय खात नाही, तर त्याच्यामुळे म्हटलं की आता सगळं खाऊन घ्यावं. तर आता मी करणार आहे अंडी. तर अंडे उकडून वगैरे झालेले आहेत, भाकरी चपात्या सगळं झालेले आहे, अंडे उकडलेत. आता त्याची भाजी करणार आहे ग्रेव्हीची मस्तपैकी, आणि त्यानंतर आता भात वगैरे टाकते मी. तर जे काय खायचं ते आत्ताच खाऊन घ्यायचं, नंतर खायची म्हणजे महिनाभर खायची गरज नाही पडली पाहिजे किंवा आठवणसुद्धा नाही आली पाहिजे. हे असं मी ठरवलेलं असतं प्रत्येक श्रावणामध्ये किंवा प्रत्येक मार्गशीर्ष महिना जेव्हा असतो त्यावेळेस, कारण घरात म्हणजे करायचंच नाही. तर आता मी वेगळं झाल्यापासून ना घरात करतसुद्धा नाही, म्हणजे श्रावण महिन्यात आणि मार्गशीर्ष महिन्यात मुलांना जर खायचं असेल तर त्यांना सांगते की तुम्हाला बाहेर बाहेरून खाऊन या, मिस्टरांना पण तसंच, पण घरात मी काय बनवणार नाही. एकत्र जेव्हा होतो तेव्हा मला बनवायलाच लागायचं, कारण सगळं एकत्र असल्यामुळे मग मला माझी भाजी करायला हे नव्हतं. रुपाली माझी भाजी करायची आणि मी नॉनव्हेज बनवायचे <clears throat> असं असायचं, किंवा मग ती नॉनव्हेजची भाजी बनवायची आणि मी आमची भाजी वगैरे बनवायची. त्याच्यामुळं मग हात वगैरे लाग लागत नव्हता. पण आता एकत्रच घरात सगळं बनवायचं म्हटलं मीच हे करायचं आणि मीच माझं पण करायचं आणि मीच नॉनव्हेज पण करायचं म्हटल्यावरती मग ते कुठंतरी नको वाटतं आणि ते न पाळलेलंच बरं वाटतं. तर त्यापेक्षा आपण पाळलेलं बरं असं मी म्हणते आणि मग ते करते पण. तर आता आहे ना सगळ्यांनी तेच म्हणजे मी सांगून टाकले घरामध्ये की मी आता नॉनव्हेज करणार नाही. गेल्या वर्षीपासून जेव्हापासून आम्ही वेगळं राहिले तेव्हापासूनच मी नॉनव्हेज बनवणार नाही आणि ज्याला खायचं त्यांनी बाहेर जाऊन खाऊन यायचं. तर असं जेव्हा ठरवलं तेव्हापासून सगळेजण रिस्पेक्ट करतात, हो ठीक आहे आपण नको बनवूया असं तसं. मिस्टर पण बोलतात की नाही आता आपण नाही बनवायचं, पाळायचं. आणि ह्या वर्षी तर खूप मनाव घेतले त्यांनी की अक्काला पण सांगून टाकलं की अक्का घरात नाही बनवत आपण, ह्याच एवढेच दिवस राहणार फक्त आपल्याला खायचे, बाकीचे दिवस ती नाही बनवत, ती पाळते वगैरे. तर असं वगैरे असतं. तर त्याच्यामुळे ते जे बोलतात त्याच्यामुळे अजूनच छान वाटतं मला. तर जेव्हा मी आम्ही एकत्र असताना तेव्हा करणं हे भागच होतं, कारण पप्पांना वगैरे लागायचं, मोठ्या भाऊजींना त्यांना लागायचं, ह्यांना पण लागायचं, कारण आईंनी तशी सवय लावलेली सगळ्यांना. आणि जेव्हापासून मी आले तेव्हापासून मग मी सोमवारचं तरी पाळायचं सांगते. आणि मी स्वतः श्रावणात आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये स्वतः नाही खात, बाकीचे खातात आणि मला करून पण द्यावं लागायचं तेव्हा. पण जेव्हापासून रुपाली क म्हणते मी करते, तुम्ही बाकीचं करा, तर मग काय नाही, टेन्शन नव्हतं तेव्हा. तर चला आता संपलेला आहे माझा गॅस. तसा मी गॅस बुक करून खूप दिवस झाला होता आणि आला पण होता, आठ दिवस झाले आलेला गॅस. पण तो जसा गुलाबी गुलाबी चालायला लागतो ना तेव्हापासूनच मी बुकिंगची तयारी करून ठेवते, कारण जर गॅस गेला तर मग इथं कोण मागायला नाही आणि कोण देत पण नाही, आणि आपली तजवीज असलेली बरं पावसा पाण्याचं. त्याच्यामुळे मी गॅस आधीच बुक करून ठेवलेला, आठ दिवस आधीच आला होता. आणि आता रात्रीच्या वेळी स्वयंपाक करताना बरोबर एक तारखेला स्वयंपाक करताना गेला, म्हणजे बरोबर एक तारखेपासून मी गॅस लावलेला. तसा हा गॅस मी एकवीस तारखेला लावला होता आणि एकवीस तारखेपासून तर एक तारखेपर्यंत म्हणजे चाळीस दिवस बरोबर तो गॅस गेला. तर भारी वाटतं मला असं मी जे पुरून पुरून गोष्टी वापरते करते, तर ते जे आहे ना ते भारी वाटतं करायला. तर आता मी गॅस लावते आणि ह्या ह्या महिन्यात मला गॅस बुक करायची गरज नाही आहे, कारण अजून चाळीस दिवस, पुढचे चाळीस दिवस गॅस हा जाणार. मग हे तीस दिवस आणि पुढच्या महिन्यात म्हणजे गॅस मी बुक करेल. तर मी असे पैसे वाचवत असते किंवा पैसे हे पैसे वाचवलेले कुठंतरी दुसऱ्या कामामध्ये गुंतवायचे, असं मी दर दर महिन्याला मी असं करत असते. तर या तर आता हे गॅसचे वाचलेले पैसे मला राशनमध्ये ॲड करावे लागणार आहेत, कारण मागच्या महिन्यामध्ये मी कमी राशन भरलं होतं, त्याच्यामुळे मग मला ह्या महिन्यामध्ये थोडंसं जास्त राशन भरायला लागेल, जेणेकरून ते पूर्ण महिनाभर आणि पुढचे दहा दिवस असं करून जातील. कारण ह्यांचा पगार कसा असतो की कधी लेट कधी जा कधी लेट होतं तर कधी एक तारखेला असा होत असतो. तर त्याच्यामुळे मला दहा दहा दिवस एक्स्ट्रा सामान गेलं पाहिजे असं मी ते भरून ठेवते, जेणेकरून किती लेट झाला पगार तरी काय टेन्शन नाही, कारण जेवायला वगैरे तर भेटत असतं, कारण ती सोय मी अगोदरच केलेली असते.
बाहेर दिले लयच दिवस झाले.
किती दिवस झाले बघू? तुमच्या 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 ह्याच्यात फोटो कोणाचे दाखवा ना तिकडे, मला व्हिडिओ दाखवायचे,
काय
असं पकडा, मला दाखवायचे व्हिडिओ तुमच्या तुमच्याकडे कोणाकोणाचे फोटो. तर आता बघू मिस्टरांच्या पाकिटामध्ये कोणाकोणाचे फोटो आहेत. हा इकडे ह्या रूममध्ये, ह्या रूममध्ये, कारण आवाज टीव्हीचा येणार नाही जास्त, त्याच्यामुळे.
बनवल्यामुळे.
पाकिटामध्ये कोणाकोणाचे फोटो आहेत अगोदर. हे बघा, पहिला सासूबाईंचा, नंतर पप्पांचा. व्यवस्थित दिसतंय का बघू? व्यवस्थित दिसतच नाही तो, लय जुने फोटो आहेत त्याच्यामुळे हे असे दिसतात, व्यवस्थित दिसत नाहीये.
हम्म, आहे तसं.
हे सासूबाई आहेत आमच्या अगोदर, जाडजूड होत्या अगोदर, आणि हे सासरे आहेत. तर दोघांचे फोटो आहेत. त्यानंतर मग
मला
सासूबाईंचे त्यांचे म्हणजे आई वडिलांचे तर सगळ्यांचेच असतात है का नाही?
हम्म.
आता तुम्ही दुसरं, आता इकडून बघा, इकडे बघा, ही समीक्षाचा फोटो आहे. हा हा माझा आहे आणि हा प्रांजलचा आहे. समीक्षा, मी, प्रांजल आणि त्याच्या मागं कोण आहे? त्याच्या मागं आहे ना
नाही, ते असेच फोटो आहे.
वेदांचं दिसतंय, नाही माझंच आहे.
तिथंच आहे.
आणि इथं वेदांचा किती, एक दोन तीन चार पाच सहा, सहा जणांचा फोटो. आणि ही नोट आहे ना आईंनी पप्पा आईंनी ह्यांना दिलेली नोट आहे ही, है ना?
हम्म.
कधी दिलेली हो? लय लय वर्ष झालं.
दोन हजार एक, दोन तीन वर्ष झाली.
हा का?
पाचशे नोट, जुने नोट काय माहिती आता चलनात आहे का नाही.
पाचची नोट दिलेली. चालेल की, त्याला काय झालं? पाचची नोट एवढी जपून ठेवलेली आहे. <laughs> लय हळवे हळवे, इमोशनल माणूस आहे.
आणि हे आणि हे आठाणे
आणि हे आठाणे
आता ते चालत नाहीत.
पण ते ठेवायचं एक लक्ष्मी असल्यामुळं.
हम्म, लक्ष्मी.
हम्म. बघा सगळ्यांचे फोटो घेऊन फिरतायत. <laughs> आणि मला वाटतं आबांचा पण होता आहे ना तुमच्याकडे?
हम्म, आबांचा पण होता.
कुठं गेला मग? असेल असेल ना?
हम्म, बघावं लागेल पण आहे. हे काय भेटलं.
आहे. हो का, त्यांच्या आजोबांचा पण एक फोटो आहे.
माझ्या आजोबांचा फोटो.
हा त्यांच्या आजोबांचा फोटो. आजीचा नाही,
आजीचा नाही,
अक्काचा.
अक्काचा नाही ठेवलेला.
म्हणजे एवढ्या लोकांचे फोटो घेऊन फिरते. समीक्षा तुझा नाही फोटो पप्पांकडं? <laughs>
आहे ना.
कुणाचा आहे मग?
आ? सगळ्यांचे फोटो आहेत पप्पांकडे.
बाबा
चला
दे ना पप्पांना एक माझा फोटो.
आहेत आहेत. मग दाखवा हो तिला, तिला दाखवा. हे बघ.
ये वेदांचा.
<laughs> वेदांचं पण आहे, सगळ्यांचं आहेत.
वेदांचा पण आहे है ना.
तर आज बनवते आहे मी अंडा करी. तर सोबतच अंड्याच्या पोळ्यासुद्धा बनवलेल्या आहेत. तर अंड्याची पोळी मला खूप आवडते. तर म्हटलं आता अंडे पण खाऊन घ्यावेत. चिकन, मटन, अंडे, मासे जे काय खायचे ते खाऊन घ्यावं, महिनाभर काय मग टेन्शन नाही. तर मस्तपैकी अंडा करी बनवलेली आहे. तर अंडा करी पण खूप छान झाली होती बरं का. छानपैकी मस्त झाली होती टेस्ट अंडा करीची पण. तर या सगळ्यांनी जेवायला. तर तुम्ही माझ्या मिस्टरांच्या पाकिटात कोणाकोणाचे फोटो आहेत हे तर तुम्ही बघितलं. तर आज पाकिटातच नाही तर त्यांच्या मोबाईलमध्ये पण सगळ्यांचे फोटोज, व्हिडिओज खूप वर्षापूर्वीचे त्यांच्या आठवणी जे आहेत ते सेव्ह करून ठेवलेले आहेत, ते डिलीट काय करत नाहीत कधीच. तर त्यावर सारखं बघत राहतात, हे बघ, आणि मला पाठवतात, हे बघ एवढ्या एवढ्या दिवसाचा फोटो, असं तसं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच बघ सांगा कमेंट करून. तर चला मस्तपैकी या जेवायला आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.